SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सीएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
आपल्याकडं विकासासाठी साथ घालायला आलोय. ज्यावेळेस आमदार झालो, आमदार झाल्यानंतर बरेचसे लोक पावसाळ्याच्या कालावधीमध्ये माझ्याकडे आले, बऱ्याच भागातील लोक आले आणि त्यांनी मागणी केली का भाऊ आम्हाला इथं मुरुम पाहिजे. मी ज्यावेळेस ते फोटो व्हिडिओ दाखवत होते त्यावेळेस मी सुद्धा विचार करत होतो का नक्कीच तुम्ही संगमनेर शहरात राहताय का शहराच्या कुठं संगमनेर तालुक्याच्या बाहेर राहताय. कारण विकासापासून एवढा वंचित भाग जर आपला असेल तर आपण लोकांनी सुद्धा कुठेतरी विचार केला पाहिजे की आता किती वर्ष भीतीपोटी, किती वर्ष दुसऱ्यांच्या पाठीशी राहून त्यांना 40-40 वर्ष ज्यांना सत्ता दिली त्यांनी जर साधा तुम्हाला तुमच्या घरासमोर रस्ता करता येत नसेल, त्यांना तुमच्या भागात शौचालयाची सुविधा करता येत नसेल, तुमच्या भागात ड्रेनेजची सुविधा करता येत नसेल, तर अशा लोकांच्या पाठीमागे तुम्ही उभं राहणार. कारण ज्यावेळेस मला आठवतं पहिलाच दिवस होता इथं STP plant समिती उपोषणाला बसली होती, आंदोलनाला बसली होती, तर ज्यावेळेस भैया आणि मी गेलो होतो त्यावेळेस त्यावरती सही करणारा आणि पाठिंबा देणारा त्या ठिकाणी STP plant होऊ नये याच्यामध्ये मी पहिला होतो. त्यावेळेस आम्ही शब्द दिला होता, एक 8-10 दिवसाचा प्रश्न होता. त्यावेळेस योगायोग बघा तुमच्या सगळ्यांचा चांगला का सरकार बदललं, सत्तांतर झालं आणि साहेबांकडे मंत्रिपद आल्यानंतर ती जागा जी खेळाच्या मैदानासाठी तुम्ही मागितली होती तर ती जागा तशीच राहण्याच्या अनुषंगाने तो STP प्लांटला तात्पुरती स्थगिती देण्यात आली. आणि आताच एक 15 दिवसापूर्वी STP plant होणं इथं काळाची गरज आहे, परंतु तो मनुष्यवस्तीमध्ये होण्याबाबत समज गैरसमज काही झाले होते. तर त्यावेळेस साहेबांकडे विनंती करून साहेबांनी जमीन खरेदीसाठी सुद्धा जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 1 कोटी 5 लाख रुपये दिले. त्यामुळं आज तिथला बी प्रश्न मिटलाय, आरोग्याचा प्रश्न मिटलाय, कितीतरी असे प्रश्न असतील का जे आदरणीय साहेबांच्या माध्यमातून मिटले. आता ज्यावेळी बाईंनी मागणी केली का आम्हाला कब्रस्तानला जागा पाहिजे, पण मी तुम्हाला खरंच सांगेल का संगमनेरमध्ये ज्यावेळेस आमच्यामध्ये दावा घातला जातो तर नदीवरती गेल्यानंतर दाव्याला सुद्धा जागा नव्हती दसक्रिया विधीला, तर आदरणीय विखे पाटील साहेबांनी 40 लाख रुपये त्याला दिले आणि ते काम सुरू केलंय. म्हणजे ज्या लोकांनी इतक्या वर्ष सत्ता भोगली त्यांना कधीच या गोष्टींची जाणीव झाली नाही. त्यामुळं आज ज्या ज्या मागण्या तुम्ही करताय निश्चित त्याबाबत आम्ही सकारात्मक आहे, पण तुम्ही विकासाबरोबर आलं पाहिजे. आज आम्ही लाडक्या बहिणीच्या माध्यमातून प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचतोय, परंतु तुम्ही कुठेतरी मनामध्ये संभ्रम न ठेवता पुढे आले पाहिजे. जावेद भाई सारखा एक लढावा कार्यकर्ता म्हणता येईल, नगरपालिका सगळी त्या माणसाला टप्पा टप्पा माहिती. आज जावेद भाई सारखा माणूस नगरपालिकेमध्ये जाणं खूप गरजेचं आहे. हे कशासाठी गरजेचं आहे? हा कुठं कोणाला व्यक्तिगत विरोध करण्यासाठी जायचं नाही. हा जो विकासाचा प्रवास सुरू झाला आज केंद्रापासून राज्यापर्यंत संगमनेरपर्यंत जर निधी देणारी माणसं आपल्या आहेत तर तुम्हाला तुमच्या भागातील प्रभागातील विकासासाठी पुढे यायचंय. आज 4 दिवसापूर्वी तुमच्या भागातील एका नगरसेवकाच्या कुटुंबातूनच MD drugs संदर्भात काही कारवाया झाल्या. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे की आज आपल्या मुलांना आपण शिक्षणातून रोजगाराकडे पुढे घेऊन गेलं पाहिजे का व्यसनाधीन केलं पाहिजे, आणि या व्यसनाधीनतेला या ड्रग्ज माफियांना पाठबळ देणारे कोण आहेत हे सुद्धा तुम्ही ओळखलं पाहिजे, त्यांचा चेहरा ओळखला पाहिजे. आम्ही तर म्हणतो ज्या मी आमदार झाल्यापासून मला जो माझं कर्तव्य आहे ते कर्तव्य मी निश्चित पार पाडणार. पण कसं असतं, वाढताना आपल्या जवळचा माणूस असला, आपल्या जवळचा असला तर ऑटोमॅटिक हात मोकळा होतो आणि त्याला आपण वाढणं जास्त करत असतो. त्यामुळं उद्या सुद्धा माझी तुम्हाला विनंती राहील का येणाऱ्या 2 तारखेला संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्याला जे जे पाहिजे ते जावेद भाईच्या माध्यमातून देण्याचा आम्ही शब्द देतो. पण तुम्ही सुद्धा जावेद भाईच्या पाठीशी ठाम उभे राहिले पाहिजे. आपले अपक्ष उमेदवार आहेत 15 प्रभागामध्ये, जावेद गुलाम मोहम्मद शेख असेल, शेख सईदा गफ्फार असेल, तसेच आपल्या 9 नंबर मध्ये समीर रज्जाक शेख असेल, रोहिणी तुकाराम सातपुते असेल, 11 मध्ये तर आहे दीपालीताई गोळपकर, सय्यद जावेद भाई जागीरदार यांच्या पाठीशी तुम्ही ठाम उभे राहा. एकदा विकास कसा असतो, 40 वर्ष समोरच्याला संधी दिली, त्यांच्याकडून सगळं पद्धतीने तुम्हाला आजमावून घेण्यात आलं, निवडणुकीपुरतं तुम्हाला आमिष दाखवण्यात आलं, निवडणुकीपुरतं तुमचा वापर करण्यात आला. या पंचवार्षिकला तुम्ही संधी द्या. तुम्हाला शब्द देतो, तुमच्या भागातील जे जे प्रश्न मूलभूत ज्या तुमच्या गरजा आहेत त्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. नाही दिल्या तर पुढच्या पंचवार्षिकला आल्यानंतर निवडणुका दर 5 वर्षांनी होतच राहणार आहे. त्यामुळे त्यावेळेस आल्यानंतर नक्की तुम्ही विचार करावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.